नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण कडूलिंबाच्या फुलांची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. यासाठी कडूलिंबाचा फाटा जो फुलांसहित आहे तो घ्यायचा आहे. त्याची फुलं काढून घ्यायची. खरं तर कडूलिंबाची पौष्टिक चटणी ही महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून केली जाते. अशा प्रकारे कडूलिंबाची फुले काढून घ्यायची. ही फुले दोन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची. कडूलिंबाची दोन तीन पाने धुवून घ्यायची. आता मिक्सर जारमध्ये दोन तीन कडूलिंबाची पानं, कोथिंबीर आणि एक चमचा कडूलिंबाची फुलं, चार पाच कोकम, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, दोन चमचे गूळ पावडर घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. यात दोन तीन मिरे पण घालू शकता. दोन तीन चमचे पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. ही चटणी चवीला जरी कडू असली तरी इतर जे जिन्नस घातले त्यामुळे ती छान लागते. ही चटणी आंबट, गोड, तिखट, खारट आणि कडू या पंचरसांनी अतिशय पौष्टिक बनते. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.